नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. ब्रेकिंग बातमी आहे नगरसूल व कोळगाव तालुका येवला येथून. सलग तिसऱ्या दिवशी नगरसूल परिसरात पुन्हा चोरट्यांचा हैदोस. कोळगाव येथून एक गाय व नगरसूल येथून दोन गायींची चोरी. कोळगाव येथील शेतकरी दिलीप गाडे यांच्या घरासमोर गोठ्यात बांधलेली जर्सी गाय किंमत सुमारे साठ ते सत्तर हजार मंगळवार दिनांक दोनच्या रात्रीस दोर कापून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. तर नगरसूल येथील किरण हाडके यांची तांबड्या रंगाची गावठी दुधाळ गाय व शेजारीच असलेली सखाराम पवार यांची पांढऱ्या रंगाची खिलार गाय चोरट्यांनी मंगळवार रात्री चोरून नेली आहे. रविवारी येथील नर्मदा मंदिरात मूर्तीचे दागिने, किमती वस्तूंची चोरीची घटना ताजी असतानाच सोमवारी रात्रीस कुडके वस्ती येथे दरवाजा तोडून पंधरा ते वीस हजारांची रोकड चोरी झाल्याची घटना घडली होती व आज पुन्हा तीन गायींची चोरी झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
हे रात्री सासऱ्यांचे हे ना, हे रात्री करता सामान त्यांच्या काय चोर करूनच आहे ते गावात
चोऱ्यांचे सत्र थांबविण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
गाडीत दाम
येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
पंधरा तीन वाजता.
ऐंशी पंच्याऐंशी हजाराची गाय असेल ते आत्ताच्या कंडिशन.
तिसऱ्या झोपाची गाय होती. सत्तर हजाराच्या आसपास, सत्तर हजाराच्या आसपासची गाय होती.
दहा ते पंधरा वर्षापासून गायचा म्हणजे गाय सांभाळली होती मी. रात्री कोणते कुठे चोर आले इथं, पोस्ट ऑफिस म्हणजे पोलीस स्टेशन जवळच असून सुद्धा इथं काही दखल नाही झाली. इथं माझी एवढी नुकसान झाली. आज माझीवाली लक्ष्मी चोरी गेली. हा किती विशेष आहे आज चोऱ्या सुळसुळट चालू झाल्या. हे बा इथं माझं एवढं जाड चरड असून सुद्धा त्यांनी कापून नेलं.
नाही, दोन अडीच वर्षाची वासरू होती तरी
दोनच्या अडीच अडीच दोनच्या तीनच्या समाज
दोनच्या तीनच्या दरम्यान गेली आणि गाडी आणली आणि वासे दोन्ही गाया नेल्या. पुढचा तपास
पोलीस प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे आमच्याकडे थोडंसं.
लक्ष द्या पाहिजे.
आला.
आता हे कंटिन्यू त्या तीन चार दिवसापासून सत्र चालूच आहे ते मळ्यामध्ये काही, गावामध्ये काही, ते तेच चालू आहे डेली.
आम्ही इकडं शेत सगळं शेतकरी वर्ग आला, सगळा इथं सगळा शेतकरी वर्ग आला. थोडंसं सहकार्य होऊ द्या आता आम्हाला.